राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी स्टोरी आहे ह्याला अश्लीलतेच्या दृष्टिकोनातून अजिबात बघू नका, कारण तुमच्या आमच्या सर्वांच्या कुटुंबाशी निगडीत असा विषय आहे. आणि ह्याच्यातून जी ह्या स्टोरीमध्ये ह्या त्याच्या कुटुंबाची जबाबदारी अशा युवकाची चूक झाली, ती चूक फक्त आपल्या हातून होऊ नये अशी आपण परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आणि त्यातून बोध घेतला ना, लय झालं, डोक्यावरून पाणी गेलं. बीड जिल्हा आणि ह्या बीडपासून पंधरा किलोमीटर अंतरावर आबूज रंजेगाव नावाचं गाव आहे. आता रंजेगाव बरेच लोक म्हणतात, पण आबूज का म्हणायचं? आबूज आडनावाची भरपूर लोक त्या गावात आहे, म्हणून त्या आडनावावरून आबूज रंजेगाव असं नाव त्या गावाचं आहे. त्या ठिकाणी राहणारा दिनेश आबूज, पोटापाणी व्यवस्थित चलन, चार पैसे शिल्लक उरत्या एवढी शेती, थोडं व्यापारी गाळ एक दोन असल्यामुळे त्याचं भाडं वेगळंच, आणि पाच पंचवीस लिटर दुधाचा व्यवसाय असल्यामुळं म्हणजे आपल्या कुटुंबात त्यांना एकाच बाजूने इन्कम येऊन उपयोग नाही, दोन तीन बाजूनी थोडं थोडं आलं ना तर तो त्याचा प्रपंच सुखी असतो आणि त्यांना कुठली अडचण येत नाही. कुठला दवाखान्याचा विषय आला तरी ते चार पैसे साठवून असतात, त्यातून संकटातून ते लोक बाहेर निघतात, असा विषय. दिनेश आबूज, त्याची बायको ज्योती आबूज. आता दिनेश आबूज ह्याचं वय साधारण बत्तीस तेहतीस वर्षाचा युवक आहे हा, आणि ज्योती आबूज ही सत्तावीस वर्षाची महिला आहे. दोन सोन्यासारख्या मुली त्यांना आहेत आणि दोन मुलींच्यावर ऑपरेशन केलं, सुखी कुटुंब आणि थोडंसं मिडल क्लास कुटुंब असं. ज्योती आबूज ही महिला, तिच्या लहानपणी आईवडिलांचा संस्कार चांगलं झालं. त्या महिलेला म्हणजे कसं की बा आपलं उमरा आणि आपला उमरा ओलडून कधी बाहेर न पडणे किंवा आपले प्रपंच, आपला नवरा, आपली पोरं, त्यांचा क्लास घेणं, ही ती जी एक अत्यंत गुणवान अशा प्रकारची स्त्री असायला पाहिजे, तशा प्रकारची ही ज्योती. डोक्याला ताण नाही, कुठं लय मैत्रीण नाही, काय नाही, पण आपल्या प्रपंचावर लय प्रेम करणारी स्त्री. आणि ह्या स्त्रीचा ह्यो जो नवरा आहे दिनेश आबूज, हा थोडा म म्हणजे कुठं तिच्याबरोबर बाहेर चालला इकडे तिकडं, पण हा थोडा आंबट शौकीन होता, त्याला तसला विषय जास्त आवडायचा. दुसरी गोष्ट, घरात सोन्यासारखी बायको असून बाहेर कुठं काय तोंड मारायला मिळते का ह्याच्या तो प्रयत्नात असायचा, पण त्याला काय कुठे यश मिळालेलं नव्हतं आणि ते थोडं बेखाडी बी होतं. पण म्हणला मिळलं तर चांगलीच गोष्ट आहे, असे तो आकडा घासून बिसून तयार होता त्याचा, आणि तशी संधी त्याला योगायोगाने चालून आली.
आता बघा, ह्या कुटुंबाला सगळे परमेश्वरांनी सगळं दिलंय. त्याला सुंदर बायको होती, त्याला दोन मुली होत्या, त्याचा पैशाची आवक चांगली होती, आरोग्य चांगलं होतं. एवढं असताना माणसाला जर डोक्यात माज आला तर हा पैशाचा माज म्हणा, ही गुरमी म्हणा, ही उर्मी म्हणा, त्याचा कसा अंत करते तुम्हाला सांगतो. हा दिनेश आबू चार चौघात जाऊन संध्याकाळचा बसायचा, सकाळचा बसायचा आणि अख्ख्या गावाच्या कोटाळ्या करायचा. कुठं कुठं काय आहे, कुणाची नांदती का, कुणाची माघारी आली का, कुणाचं कुठं लफडं आहे का, हे असल्या चर्चे यांचे आंबट शौकीन. आणि त्याला मिळणारे जोडीदार बी तसेच, त्यात काय बदल नाही. आणि मग त्यांना असं चर्चा करता करता एक गोष्ट कळली की अमक्या तमक्याची पोरगी लग्न होऊन पाच सहा महिनेच नांदली आणि ती माघारी आली. आता ज- सात आठ महिने झाली इथंच आहे, खुरपायला जाते दोनशे अडीचशेनी. आणि बाजार दिवस असला की तोंडाला लाली लावायची, थोडी ड्रेस जाकपा खाणायचा, पावडर पॉन्ड्स थापायची आणि पुरुषांच्याकडे बघायचं. आणि कार्यक्रम काय करायचे, पाचशे दे, हजार दे, पाचशे हजार झटका. अशा प्रकारची गावोगाव एक दोन एक दोन तरी अशा असतातच. तुम्हाला सांगतो, प्रपंच नको, नांद नको, असं सोयीर पाहिजे. हा पाचशे हजारात ह्याचा चांगलं चुंगलं घरात करून खायचं, आईबाप वैतागलेली, अशा मुली गावोगाव आहेत. या घटनेमध्ये अशी एक मुलगी साधारण साडे एकोणीस वर्षाची आणि ह्याचं वय बत्तीस तेहतीस, ह्यांची नजरानजर झाली बा. आता ह्याचा आकडा घासून तयार, मग काय आहे का नाही आंबाटवलं. आणि मग ती मग तिने म्हणले तु तुम्ही मला लई चांगलं दिसता आणि तुम्ही लई छान दिसता. मग लगेच पहिला कॉन्टॅक्ट नंबर नंबर दिला एकमेकाचं, हे झालं. ते म्हणले पंधरा किलोमीटर बीड. आता ज्यांची जे अशा ठिकाणी राहायला आहेत लोक, तिथून जिल्ह्याचं ठिकाण जवळ असेल तर ते जिल्ह्या ठिकाणी फिरायला जाण्यासाठी, पिक्चरला जाण्यासाठी, लॉजला जाण्यासाठी बरेच आजूबाजूच्या गावातले आंबट शौकीन आणि आंबट शौकीन बाया ह्या जात असतात, कार्यक्रम होत असतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि अशा प्रकारे स्वतःच्या गृहलक्ष्मीवर अन्याय लोक करत असतात. तोंड मारायची सवय असली ना बाहेर, तो काय कुणाचं ऐकत नाही. ह्या घटनेमध्ये तिला म्हणला पिक्चरला जाऊचं. मग कामातुरम ना लज्जम ना भयम असं म्हणतात. थोडा लांब उभा राहिला की हिने पाटकुनी ड्रेस बिरेस घातला पंजाबी की लगेच फक्त डोळं उघडे. ती सिस्टीम फार ते स्कार्फच खरं बंद करायला पाहिजेत. तोंड दाखायचं आणि जाऊन कुठल्या तरी नाक्यावर उभं राहायचं, ती कळून येत नाही ही कोण बाई आहे बुवा किंवा कोण पोरगी आहे बुवा. पाटकुनी गाडी बसली की गेली. आता ही त्यांचं लॉजवर जाऊन रंगारंग कार्यक्रम चालू झाला. आता किती केलं तरी आता ही जी त्याची बायको होती ज्योती, हिच्या असण्यात तिच्या शरीराची ठेवण जाडजूड बाई चांगली, पण कसं असतं दोन मुलं झाल्यानंतर थोडं ओटीपोट सुटतं किंवा जाड असते शरीराने, आणि ती दुसरी जी त्याला पोर नाही सोर नाही, एकोणीस वर्षाची पोरगी अशी फिटिंगमध्ये, ही त्याच्यावर बाळलं. खरं तुम्हाला सांगतो, ह्याच्या डोक्यात जो बदल जो झाला ना, तर माझ्या बायकोपेक्षा ही पोरगी दिसाय. पण त्याला एवढं कळायला पाहिजे होतं की ही पन्नास ठिकाणी तोंड घालणारी आहे किंवा पन्नास ठिकाणचा कार्यक्रम झालेली आहे आणि सोन्यासारखी पवित्र आपल्या घरची आहे, ह्याचा विचार त्यांनी करायला पाहिजे होता. आणि त्याच्यातच तो चुकला नेमका आणि ह्या पोरीच्या आहारी गेला. आणि ती काय हजार दे पाचशे दे, त्यांचा काय रेट नसतो, हजार रुपये तो ओकेच कार्यक्रम, आणि पैसा ह्याच्याकडे होताच. झाले दोन चार वेळा गेले की पाचव्या वेळेस ह्यो गावाची चर्चा करायचा, अख्ख्या गावात याची चर्चा झाली. ती अमक्या तमक्याची पोरगी नांदत नाही, ही बघा दिनेशरावने गाडीवर नेतोय, लई धिंगाणा घालीत असते आणि संध्याकाळी आणून सोडतोय परत, अशा प्रकारची चर्चा चालू झाली. मग ते खर्च असतो बाकीचा बी, काय तेवढंच नाही, कंडोमचा खर्च असतो, नाश्ता पाण्याचा खर्च असतो, पिक्चरचा खर्च असतो आणि जेवणाचा खर्च असतो, असा विषय असतो. ते खर्च पैसे हजार अजून हजार कसं जातात कळत नाही. हे लई दिवस चाललं नाही. एका माणसाने आपल्या बायकोला सांगितलं, त्याच्या मित्रांनी, आईला असं असं आहे बा, दिन्या तर चिकाटला बा, इथं फिट चिकाटला बा, आणि त्याला आता ती पोरगी लुटल्याशिवाय मोकळा केल्याशिवाय राहत नसती. आता बायांच्या काय मनात पोटात राहत नाही. हिने पाटकुनी आली ज्योतिबाईकडं, म्हणले मी तुला काय सांगितलं नाही तो काय ऐकलं नाही, अख्ख्या गावात चर्चा आहे, तू आता घराच्या बाहेर फिरत नाही काय नाही, तू लय ग चांगली, पण काय तुझ्या नशीब लागला. अरे म्हणली काय झालं, ते अमक्या तमक्याची पोरगी नाही का, तुझा नवरा घेऊन फिरतोय बघ. आता ज्योतीची तर तिडीकच उठली, तुम्हाला सांगतो. आता ते कसं तुम्हाला माहिती, बायको साधं तिच्या मनाजोगं नाही झालं, एखादा सोन्याचा दागिना नाही गेला तर रुसून बसती, तिच्या मनासारखं नाही झालं तर ती रागावती, भांडी आपटती, पोरं हाणती, तुम्हाला माहिती आहे. आणि काय नाही नाही ती नवऱ्याला बोलती. आणि तुम्ही जर सवत ठेवली तर बाईचा अवतार, हा हा राम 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 राम, लय वाईट. आले ना दिनेशराव संध्याकाळी घरी, आला का उकारड फुकून आला का, आला का रोग घेऊन माझ्या घरात, इथूनच सुरुवात, तिथं काय सुट्टी आहे का. आता हा दिनी आहे ना, हा काय म्हणलं तरी थोडा ज्यांनी चोरी केली तो थोडा बामटाच राहतो माणूस. काय झालं काय झालं एवढे का तापली ही, म्हणली तुझं सगळं खेळ मला कळल्यात, तू बाहेर जी तोंड मारतोय ना, उकरट फुकतोय ना, ही बंद कर आणि नको तो रोगराई माझ्या घरात आणू नको. पहिली गोष्ट मी नांदू का नाही ती सांगायचं, पोरी घेईन माहेर गाठण, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुला कोर्टाकडून खेचीन म्हणली, निम्मी इस्टेट घेईन तुझी. हा महिला काय कायदा महिलांच्या बाजूने मला माहिती आहे म्हणली. हा घ्या दम, खतरनाक दम, शेताचं पार तुम्हाला सांगतो. ह्यो जुंगळे आहे ना दिनेश आबूज, तो तो टेन्शनमध्ये झाला. ए भाऊ म्हणले माझं फक्त बोला चालली होती आणि एकदा फक्त ती म्हणली मला ता तालुक्याच्या गावाला जायचे म्हणून फक्त बरोबर नेली, माझं तसं काय नाही. आणि तू हो आजपासून तर अजिबातच नाही, तोच काय तू त्यांनी दोन पाऊल लगेच मागे, त्याला माहिती टिकायचं असेल तर तो आपल्याला रिवर्स घेतला पाहिजे आणि कार्यक्रम चालू ठेवला पाहिजे. द्याला विषय दिला सोडून तिथं. महिना दोन महिने परत झाले.
यांनी काय आता ओपन जाण्याऐवजी थोडं लपून छपून दक्षता घेऊन कार्यक्रम चालू केला, बरं करून द्या. ह्या घटनेमध्ये तिला त्याने निरोप दिला त्या ठेवलेल्या पोरीला बाहेरच्या की दिनेनी की तू मला व्हॉट्सअप नंबर घे, व्हॉट्सअपवर आपण मेसेज करत जाऊ. जीवन हा रात्री साडेआठ वाजता बाहेर पडला की थोडा पटांगण होतं, वडाचं झाड होतं, तिथं जाऊन बसायचा कट्ट्यावर आणि तिथून तिला मॅसेज करायचा. मॅसेज सगळे अश्लील स्वरूपाचे होते, काय बी म्हणजे असं टायमिंगवर बोलणार, शरीराच्या विग विविध भागा बोलणार, ते शॉट कसा वाटला बोलणार, हे शॉट कसा वाटला, अजून काय पाहिजे. आणि मग बाहेर एवढी जख मारूस्तवर हे बाहेर तिला एवढंसं बोलतो, तशा प्रकारचं संभाषण हे स्वतःच्या पत्नीशी का करू शकत नाही? ते आवडत नाही, कारण ती रोज डेली अवेलेबल आहे ना, म्हणून आवडत नाही. ही मानसिकता आहे पुरुषाची, असं नाही झालं पाहिजे. ही एवढी चर्चा बाहेर करून तेवढी चर्चा त्यांनी घरात गेल्यास प्रपंच सुखी झाला असा त्याचा, असं मला डिस्कसच करत नाहीत लोक. वाटलं झालं तरी चालेल आणि वाटलं करून घेतात लोक. ह्या घटनेमध्ये ते तसले आणि व्हॉट्सअपला कसं असं लेखी पाठवतात, त्याच्यामुळे ते काय त्यांनी डिलीट केलं तसंच राहिलं. तारीख उजाडली दोन जून दोन हजार चोवीस. दोन जून दोन हजार चोवीस रोजी बायकोला डाऊट होताच की बाबा हा बाहेर जाऊन मोबाईलवर काहीतरी करतोय. आता मोबाईल पण मोबाईलला होता पॅटर्न, त्याच्या पॅटर्न असल्यामुळे तिला काय ते ओपन होत नव्हता. मग एक दिवस दोन जूनला काय झालं, ते झोपला झोपला अकरा साडे अकरा वाजता ती उठली, त्याचा मोबाईल घेतला, तिथं थम्स मागायला लागला मोबाईल, त्याच्याच उजवा अंगठा बरोबर त्याला दाबून धरला झोपीत, याला काय मिळत नाही, पॅटर्न निघाला. व्हॉट्सअप त्याच्यावरती सगळे ते <coughs> अश्लील खालच्या दर्जातले, खालच्या भाषेतले गाणेरडे अशा प्रकारचे मेसेज त्या ज्योती आबूज ह्या महिलेने पाहिले. म्हणजे तिचं म्हणणं आलं की ह्यांचं हे चालू आहे म्हणल्यावर खेळसुद्धा चालूच असणार. मग तिने काय केलं की याचा कार्यक्रम हा करेक्ट केला पाहिजे, शो काय सुधरून ऐकणार नाही. आणि मा एखाद्या वेळेस ह्याला जर लय खतपाणी घातलं तर हा आपलं घराच्या बाहेर काढा कमी करायचा नाही, तिला आत घ्यायला कमी करायचा नाही. कारण ज्याच्या त्याच्या नवऱ्याची काय काय खोडे ही बायकांना चांगल्या मग त्या बिचारे सांगत नाहीत, पण बारा खोडीचं आहे ना ते बायकोलाच माहिती असतं किती खोडीचं आहे ते. झालं बाबा सकाळ दिवस उजाडले की यांचा काळच चालू झाला. पोरांचं उरकून दिलं त्यांनी, शाळेत दिलं आणि याला मात्र पुरा काट्यावर धरला. हा पुरा काट्यावर धरला. मग त्याला म्हणली तुझं अजून चालू आहे, लगेच मॅसेज खोल, काय आहे ही असं तसं. म्हणलं मग फोनमधून नुसतं फोन केला म्हणून काय होते, फोनमधून काय केलं होतं नाही, तुला तुझी अख्खी इस्टेट तुला संपवल्याशिवाय मी राहणार नाही. ती वैतागलीच होती ज्योती आबा, आणि कडक होती बाईले. कडक म्हणजे कसं, तिला जी स्वतः नाकापुढं चालणार आहे, जी स्वतः चारित्र्य संपन्न आहे, तिला हे असलं गाणं सहन होत नाही. ती म्हणली तुला शेवटची संधी देऊन बघितली होती मी, तो काय सुधारला का नाही, तुझं अजून लफडी चालूच आहेत, तुला मी संधी देऊ शकत नाही, मी माहेराला गाठते, मी फोन करते भावाला, पोरींला घेऊन जाते आणि तुला कोर्टात खेचते आणि तुझी निम्मी प्रॉपर्टी हडपते, पूर्ण शिक्षण मी पूर्ण करीन, पण तुला तिलाच घेऊन राहा म्हणली तू, तुला मोकळा करते मी आज. आईला हे म्हणलं आता इथं होत्याचं नाव त्याचं मागं आलं बा, काय करावं काय करावं. शी इतकं टेन्शनमध्ये आलं, मला तुझ्या पाया पडतो, तू काय जाऊ नको बा, दोन दिवस वाट बघ बा, तसं काय नाही आता परत नाही म्हणल्यावर नाही, आता मोबाईल वापराय सोडून देतो बा. आता बाईचं मन कसं असतं, नाही म्हणलं तरी टोकाच्या बोलन मच, पण ती टोकाची भूमिका शक्यतो घेत नाही. प्रपंच तिला टिकवायचा असतो, हिच्यावर संस्कार चांगलं झालं होतं. ठीक आहे म्हणली बघू. हा विषय दोन जूनला झालेला. तीन जूनच्या रात्री यांनी विषय दिन्याने असा विचार केला, हिला आपल्या बायकोला कायमची संपवायची आणि बनाव करायचा दरोड्याचा, कारण त्या जूनमध्ये मेमध्ये बीड आणि परिसरात बरेच दरोडे पडत होते. मग ह्या बा दरोडा आपल्या बी पडला अशा हिशोबाने करायचा कार्यक्रम. माझं स्वतःचं असं मत आहे की हा त्या बायकोला संपवायचा निर्णय चुकीचा तर होता, पण याला अजूनही दुसरी काही काळी बाजू असली पाहिजे किंवा दुसरं अजून त्यातून सत्य असलं पाहिजे. तीन जून दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजता जेवण बिवण खाऊन सगळी झोपली. देण्या जागाच मोबाईल बघत होता, पिक्चर बघत होता. अकरा साडे अकरा बारा वाजल्या, बारा साडेबारा झाल्या, साडेबाराला हा म्हणला बायको संपवायची. हळूच तिच्या गेला आणि इतका ताकदीनिशी तिला ओरडून सुद्धा दिलं नाही. आता इथं गळा दाबल्यावर कसं ओरडणार, गळा दाबून तिचा ज्योतीचा त्यांनी जीव घेतला. ताडफडून ताडफडून त्या स्त्रीने प्राण सोडले. दोन पोरींचा विचार नाही, स्वतःचा काय विचार नाही. त्याच्यानंतर ती फक्त परकर ब्लाऊजवर ठेवली, साडी काढून टाकली. द दरोड्याचा बनाव करायचा ना, स्वतःला खुर्चीला बांधून घेतलं आणि पॅक असं दौरीने आवळून घेतलं. पाठ पाठ केली बॉम्बलाय सुरुवात. त्यांनी बॉम्बलाय जशी सुरुवात केली, आले पोलीस. पोलीस आले की त्यांनी बघितली परिस्थिती, म्हणले असं स्वतःला आता वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत ना, फार हुशार राहतात, त्यांनी एक्सपिरियन्स येते. ह्यांनी बांधून स्वतःला असं घेतलंय. त्यांच्या मनातले मनात बरं का पोलिसांनी हिरलं की स्वतःची स्वतःला सोडता येईल. दागिनं बाईच्या गळ्यात तसं मग दरोडा कशाचा पडला, तुम्हाला दरोडा पडला दरोडा पडला असं लोक जाम झालेलं घर नसतं. ती बॉडी पी एमला पाठवली. म्हणले ह्याला दिनेश रावला आधी उचला. दिनेश राव तिथून उचलली पालखी, नेली आणि तळे मारली. तळे हा एक वेगळा प्रकार आहे. आता पूर्वी होता, आता आहे का पोलीस स्टेशन, आता ते करतात का नाही कोणाला माहिती. खुर्चीवरच मग त्याला लय ना दे ना, खुर्ची बांधायचा, खुर्चीवरच बांधतात, हात बांधलेला असतात आणि जसं बसलेला असतो माणूस तो फक्त असा कळवायचा. मग काय होतं, डोकं पाठण मागं टेकतं जमिनीवर आणि पायाला वर येतात आणि पायाचा जो भाग आहे त्याला तळही म्हणतात. आणि जाड अशी भरीव काठी अशी तुम्हाला तो अशी फिरून टाकली ना, पहिल्या ठोक्याला नाही पण दुसऱ्या ठोक्याला नक्की मुतणार तो. असंही तुम्हाला सांगतो, ह्या गोष्टीला सांगता येत नाही, पण पोलिसांचा नाद खोळा आहे. पोलिसांना जर डोक्यात बसला ना आरोपी कबूल व्हायना, तो झालाच पाहिजे. तो किती बिडवण असू द्या कुणी असू द्या, त्यांच्या ताब्यात गेल्यावर आईचा नाही आणि बापाचा नाही काय नाही, ते फक्त कायद्याचा.
कारण अशा नीच प्रवृत्तींना अशा प्रकारचं जरब असणं हे सुद्धा गरजेचं असतं. ह्या घटनेमध्ये त्याला उचलला, त्याला कबुली जबाब दिला आणि त्यांनी संपूर्ण हक्क सांगितले की ते बाहेर जी ठेवली होती त्या पोरीसाठी मी हिचा गळा दाबून हत्या केली, हे त्यांनी कबूल केलं. आणि शे कबूल केल्यानंतर त्याच्या रितसर कल कलमान्वये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. आता ही केस कोर्टात स्टँड झाली आहे. पोलिसांनी एकही पुरावा मागं न सोडता अगदी मजबूत केस केली आहे, त्याच्याबद्दल काय वाद नाही. वाईट ह्या गोष्टी वाटतं की दोन पोरींची आई गेली आणि अत्यंत महालक्ष्मीच लक्ष्मीच होती पण त्याला कळली नाही, अशी ज्योती अबूज ही महिला मृत्यू मृत्युमुखी पडली. आणि हा जो दिनेश अबूज आहे ना, आता हा बत्तीसचा धरून झाला, बावन्नव्या वर्षी बाहेर येणार. आता बावन्न वर्षी बायको मारून बाहेर आलेला माणसाला समाज काय किंमत देतो, कोण काय किंमत देतो, समाजातलं स्थान काय, त्याला कोण परत पोरगी देईन का? वीस वर आता समजा सहा सात वर्षाच्या पोरी आहेत, त्या अठ्ठावीस एकोणतीस वर्षाच्या नंतर त्याला ओळख देतील का? म्हणजे माणूस जिवंतपणे मेल्यासारखाच आहे, त्याच्या जगण्यात काय अर्थ नाही. अशा परिस्थिती तुमच्या आयुष्यात जगताना बरेच जण लय लफडे खोर असतात बघा, काहींची चालू बी आहेत. मी वाटच बघतोय तुमच्याकडून काहीतरी गुन्हा हो आणि गुण हे होतंच, काहीतरी होतं, तुमचा तरी जीव जाणार, नाही तर तुमच्याकडून दुसऱ्याचा जाणार, नाही तर काहीच कारण नसताना आधीचा प्रियकर तुमचा काटा काढणार. असल्या घटना होण्यापेक्षा तुमची स्टोरी मी सांगणार, हा रंगवून रंगवून सांगतो मी, काळजीच करू नका. हा तो नाव फोटो ओकेमध्ये रिपोर्ट करतो तुमचा. त्यामुळं माझी हाजून विनंती आहे की असलं लपडं तर द्या सोडून माऊली, खरंच द्या सोडून, काय उपयोग नाही त्याचा. ह्याचा अनैतिक संबंधाचा शेवट दोन मिनिटाच्या मजेसाठी इतके कुटुंब उद्ध्वस्त होत्यात, स्वतःचंच होतं पण ज्याच्यासाठी आपण ज जगतो त्या लेकराबाळांचं होतं, त्या बायकोचं होतं, सगळं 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 वाटलंच. समाजातील नाव प्रतिष्ठा पद खराब होऊन जाते. त्याच्यामुळं ह्याच्यापासून लांब राहणं कधी पण चांगलं. रामकृष्ण हरी माऊली.